वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
आज पंधरा ऑगस्ट भारताला स्वातंत्र्य मिळालं. त्या निमित्तानं बाबुराव पवार कृष्णा ज्वेलर्सचे मालक यांनी जे वृक्षारोपण केलं ते पहिल्यांदा त्यांचा धन्यवाद देतो. कराड शहराला एक मोठी परंपरा आहे. या निमित्तानं जी बाबुराव पवारने जी कार्यक्रम घेतला त्याबद्दल त्यांना धन्यवाद देऊन पुढे जर आणि कुणी जर मागणी केली झाडांची तर निश्चितच आमची नगरपालिकेबद्दल देऊ. जय हिंद.
माझे मित्र कृष्णकमलचे मालक आणि माऊली सहकारी पतसंस्थेचे चेअरमन सन्माननीय बाबुराव पवार यांनी जो त्यांच्या बंगल्याच्या सभोवताल बाजूला जो वृक्षारोपणाचा जो उपक्रम राबवला त्याबद्दल मी त्यांना त्यांचे अभिनंदन करतो. आज माजी नगराध्यक्ष जयवंतराव पाटील यांच्या या कॉलनीमध्ये जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला त्यामध्ये जयवंतराव पाटलांनी देखील ही जी कॉलनी त्यांनी उभा केलेले अतिशय नियोजनबद्ध आहे.